ठाकरेंच्या पक्षाकडून 5 तारखेच्या मेळाव्यासाठी आता जागेची चाचपणी सुरू आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून दादर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कसाठी पाठ देण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. 5 तारखेच्या मेळाव्यात शिवाजी पार्कला दोन्ही भाऊ एकत्र येणार का हे पाहावं लागेल. या व्यतिरिक्त विजय मेळाव्यासाठी अजून 2 ठिकाणांचा पक्षाकडून विचार सुरू असल्याची माहिती आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, आता 5 तारखेला विजयी मोर्चा काढला जाणार आहे आणि यासाठी सध्या ठिकाणांची चाचपणी केली जाते. मनसे आणि ठाकरे पक्ष दोघांकडून सुद्धा चाचपणी सुरू आहे. नेमका हा विजयी melava कुठे होऊ शकतो?
हिंदी सक्तीचा GR मागे घेतल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाकडून 5 जुलैच्या मोर्चाचं विजयी मोर्चाचं आयोजन केलं गेलेलं आहे. आता विजयी मोर्चाऐवजी विजयी melava घेण्याची चाचपणी सुरू झालेली आहे आणि या संदर्भात खास करून शिवाजी पार्कवरच प्राधान्य दिलं जात आहे. परंतु पावसाचं वातावरण पाहता बंदिस्त ठिकाणी हा melava घ्यावा असा देखील एक पर्याय समोर येतोय. त्यामुळं वरळी डोम किंवा गोरेगाव नेस्को या दोन्ही पर्यायांचा विचार केला जात आहे. जास्तीत जास्त शिवाजी पार्कच्या मैदानाचा प्राधान्य घेतलं जात असलं तरी पावसाचं वातावरण पाहता इतर दोन पर्यायांचा विचार केला जाऊ शकतो.
कृष्णात, शिवाजी पार्कसाठी पत्र दिल्याची सुद्धा माहिती आहे.
जरी पत्र दिला गेलं असलं तरी त्या संदर्भातली जी परवानगी आहे, कारण खास करून पाहायला गेलं तर हायकोर्टानं जे नियम घातलेले आहेत त्यानुसार शिवाजी पार्कचं मैदान काही मोजक्या दिवसांसाठीच सभेसाठी देण्याची परमिशन देण्यात आलेली आहे आणि त्याचमुळं शिवाजी पार्कच्या मैदानाला परवानगी कितपत दिली जाते आणि पावसाचं वातावरण पाहता तिथं melava घेणं कितपत योग्य ठरेल या संदर्भातला देखील चाचपणी केली जाते.
धन्यवाद कृष्णा त्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आता जागेची चाचपणी केली जाते. 5 जुलैला विजयी melava होणार आहे. मेळाव्याची जागेची सध्या चाचपणी सुरू आहे. शिवाजी पार्कवर दोन्ही भाऊ आता एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.